जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 6 डिसेंबर आणि सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजून 14 मिनटं झालेत. आपण निघालो आहे शिरूरला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण अहिल्यानगर येथे गेलो होतो. इन्शुरन्स संदर्भात जे एक्झाम होती, आपण त्या एक्झामला गेलो होतो. तर ती एक्झाम पास होऊन आपण आता insurance advisor, as a insurance advisor म्हणून आता काम सुरू केलं आहे. तर दोन आपण इन्शुरन्स पॉलिसी कलेक्ट केलेल्या आहेत, जनरल इन्शुरन्समध्ये आणि दोन हेल्थमध्ये. टाटा AIGमध्ये <coughs> आपण जॉईनिंग केलेली आहे. तर आज आज आपल्याला शिरूरमध्ये आपल्याला एक कमर्शियल व्हेकल आहे, पिकअप आहे, तर तिचा आज आपल्याला इन्शुरन्स करायचा आहे. तर चाललो आहे आपण, पाहूया आता पुढे व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे. व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता आलो उक्कडगावमध्ये. मस्त असं सकाळचं ऊन पडलेलं आहे, खूप छान वातावरण दिसतंय. तर मित्रांनो, आपला सकाळचा डेली रुटीन, बदाम, रात्री भिजवून ठेवलेले, रोजचे 4 बदाम तरी खात जावं, तर म्हणते स्मरणशक्ती वाढते, त्यामुळं खातोय. वाढू नाही वाढू, आपलं खात राहायचं. हे पहा मित्रांनो, शिरूर बेलवंडी म्हणजे शिरूर श्रीगोंदा, शिरूर श्रीगोंदाचं रोडचं काम आता चालू झालेलं आहे. कॉन्क्रीट रोड होणार आहे आणि रोड पण वाढवला आहे. आता तुम्ही पाहू शकता माझ्या राईट साईडला सगळा रोड उकरला वगैरे. तर याचं काम जवळजवळ अंदाजे 1-2 वर्ष तरी चालेल.
तरी थोडासा होईल त्रास 2 वर्ष, पण त्याच्यानंतर एकदम प्रॉपर असा रोड आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे 1.5-2 वर्ष त्रास सहन करायला काही अडचण नाही. आणि कोणत्याही रोडचं काम चालू झालं म्हणजे थोडे दिवस त्रास सहन करावा लागतोच. आणि शिरूरला येणं जाणं पण एकदम सोपं होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता लेफ्ट साईड, राईट सॉरी राईट साईडला पूर्णपणे रोड उकरला आहे. रोड वाढवणार पण आहेत. चांगली गोष्ट अशी की रोड कॉन्क्रीट करणार आहेत.
तर मित्रांनो, आता आपण आलो बेलवंडी फाट्यावरती. बेलवंडी फाटा म्हणजे शिरूर रोडचा, शिरूर नगर शिरूर रोडचा जो बेलवंडी फाटा आहे, तिकडे आलो आहे. तर आता आधी कस्टमरला फोन करूयात, नेमकं यायचं कुठं. जर शिरूरला बोलवलं तर शिरूरला जायचं आणि जर इकडं घरी बोलवलं तर राळेगण थेरपाळ, राळेगणला जावं लागेल आपल्याला. बेलवंडी फाट्यावरून वाडेगावन मार्गे सोपं आहे राळेगण. तर पाहूया, आधी कस्टमरला कॉल करू, त्यांना विचारू नेमकं यायचं कुठं. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सांगालच व्हिडिओमध्ये आपण जातोय कुठं. समोर तुम्हाला दिसत असेल बेलवंडी फाटा, नगर पुणे रोड. तर कस्टमरने आपल्याला राळेगणलाच बोलवलं आहे. बेलवंडी फाट्यावरून आपण राईट घेतला आहे. एक तीन किलोमीटर एक वाडेगाव म्हणून गाव आहे, तिथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तिथून लेफ्ट घेऊन आपण जाणार आहे डायरेक्ट राळेगणमध्ये.
आणि मित्रांनो, अजून एक सांगायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे त्यात अजून काय काय इम्प्रूव्ह करता येईल. जे कोणी जुने यूट्यूबर आहेत त्यांनी कृपया गाईड केलं तर खूप त्यांचे आभारी आहे की या अजून काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये, म्हणजे माझ्या पण लक्षात येईल, कारण मी पण नवीनच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या पण सपोर्टची गरज आहे. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे समोरच आता वाडेगावान आलं आहे, आपल्याला वाडेगावांमधूनच लेफ्ट घ्यायचा आहे. I think हां, समोर आहे. ॲक्च्युली हा शॉर्टकट आहे राळेगणला जाण्यासाठी. रोड पण चांगला केलेला आहे आता, सिंगल रोड आहे पण छान आहे. लास्ट टाईम मी एकदा आलो होतो या रोडने, त्यामुळे माहिती नाही तर माहीत पण नव्हतं. म्हणजे लेफ्ट साईडला तुम्हाला दिसत असेल, I think English medium आहे, इंग्लिश स्कूल आहे वाडेगावांचं. Speed breaker.
तर मित्रांनो, आपण या गाडीचा आता इन्शुरन्स प्रोसेस पूर्णपणे करून घेतलेली आहे. ही पिकअप आहे. टोटल प्रोसेस वगैरे आपली झालेली आहे आता. आता आपण परत रिटर्न आपल्या गावाला म्हणजे बेलवंडीला निघणार आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, आता आपण आपलं काम करून, ज्या कामासाठी आपण आलो होतो राळेगणला, तर ते काम करून आता आपण निघालो रिटर्न बेलवंडीला. तर पाहूया रिटर्नचा प्रवास. आणि आज तारीख 6 फेब्रुवारी आहे. तर आज संध्याकाळी दुसरा एक आपण ब्लॉग शूट करणार आहोत. तो म्हणजे कोल्हापूरला जाणार आहोत आपण आज संध्याकाळी. तोही ब्लॉग तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि हा पण ब्लॉग आपण संध्याकाळीच अपलोड करू आणि तो संध्याकाळचा ब्लॉग कदाचित उद्या संध्याकाळी अपलोड होईल, तोही तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जी बेल आयकॉनची जी घंटा आहे ती प्रेस करायची आहे ऑलला. तर त्याने काय होईल की जे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे व्हिडिओचं, ते नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येऊन जाईल. तर परतीचा प्रवास चालू झाला आहे. आता आपण आलो आहोत वाडेगावांमध्ये. पाहू शकता वाडेगावांचं चौक. आता आपण राईट घेऊन पुढे शिरूर साईड बेलवंडी फाटा. समोर पाहू शकता तुम्ही, हा बेलवंडी फाटा आहे. सरळ पुणा रोड, लेफ्टला बेलवंडी श्रीगोंदा रोड. आपण लेफ्ट घेतला आहे, बेलवंडी साईडने निघालो.
तर मित्रांनो, आत्ता फेब्रुवारी महिना चालू आहे, परंतु ऊन इतकं वाढलंय, प्रचंड ऊन लागतंय, प्रचंड म्हणजे खूप असं प्रॉपर उन्हाळा असल्यासारखं ऊन आता सुरू झालेलं आहे. अजून तर मार्च एप्रिल पूर्ण 2 महिने बाकी आहेत, फेब्रुवारी मार्च एप्रिल, तरी सुद्धा एक प्रचंड असं ऊन लागायला लागलंय. त्यामुळं आता आपण थांबलो होतो ढवळगावमध्ये, एक मित्र भेटला होता, मित्र भेटून त्याला भेट झाली त्याची आणि आता आपण निघालो पुढं. त्याचसोबत ज्या कस्टमरच्या घरी, कस्टमर म्हणजे तोही मित्रच होता, परंतु आपण ज्याच्या घरी गेलो होतो इन्शुरन्ससाठी, तर त्या मित्राने आपल्याला एक तुम्हाला दाखवतो आता. तर त्या मित्राने आपल्याला मिरिंडा दिलेली आहे आणि ती आता आपण पिणार आहोत. मस्त बॉटल असे एकदम तुम्ही आता ओळखून घ्या बॉटल कशा प्रकारे दिसते. आपण तिला फोडूयात. हा हा हा, आता मस्त पिऊयात. जबरदस्त एकदम थंड असं पोटात पडलंय. चला आता हळूहळू हळूहळू पीत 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 जाऊयात. मला पण थंडमध्ये जास्त काही नाही, एक तर स्प्राईट, मिरिंडा आणि त्याच्यानंतर ते स्टिंग वगैरे, ते स्टिंग तर काही पितच नाही. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट एक आहे, स्टिंग जास्त पिऊ नका.
तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथेच एंड करत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओवरती किंवा चॅनलवरती नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आत्ता आपल्याला बेलवंडीतून एक कॉल आला होता की श्रीगोंद्याला जायचं आहे. तर आपल्याला एक श्रीगोंद्याचं एक भाडं भेटलेलं आहे. त्यामुळे आता हा आपण व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.